नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. बरेच दिवस झालेले आहेत आणि भाज्याही तोडलेल्या नाहीत, म्हणून आज आपल्याला माझ्या टेरेस गार्डनमधून भाज्या तोडायच्या आहेत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. इथे पहा, सुरुवात मी आळूपासून केलेली आहे आणि बघा किती छान पानं तयार झालेली आहेत. आता सर्व पानं आपल्याला कट करून घ्यायची आहेत आणि आपल्याला परत नवीन पानं येण्यासाठी आपल्याला गांडूळ खत, शेणखत द्यावे आणि आपण ज्यावेळेस गांडूळ खत किंवा शेणखत देतो त्यावेळेस आपण झाडाजवळील माती मोकळी करावी आणि नंतरच त्या झाडाला द्या, म्हणजे छान पोषण भेटेल झाडाला आणि पानंही भराभरा वाढतील आणि लवकर 1-2 आठवड्यामध्येच तयार होतील. आणि ज्यावेळेस पाने येतील तेव्हा आपण लगेच त्याची तोडणी करायची आहे, नाहीतर पाने पूर्णपणे पिवळी पडून जातील. आणि इथे पहा, मी पटकन तोडलेली नव्हती म्हणून माझी पानं बघा पिवळी पडून गेलेली आहेत काही, आणि काही बघा नवीन मस्त आलेले आहेत. आणि आपल्याला असं परत परत पानं आणण्यापेक्षा आपण जर कुंडीमध्ये लावले तर छान आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ताजी ताजी पानं तोडून आपण आळूवडी किंवा डाळीमध्ये आपण पानं टाकू शकतो. म्हणून नक्की तुम्ही कुंडीमध्ये आळूची पानं लावा किंवा कंद लावा, कंदही छान जगतात आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही लावा. इथे पहा, थोडीशी मी पाने तोडलेली आहेत आणि बघा किती ताजी टवटवीत दिसतात बघा आणि मस्त कोवळीच आहेत. आणि ही पानं अजिबात घशाला खाजवत नाही, म्हणून नक्की तुम्ही हे झाड लावा. आणि लावताना कंदापासून पूर्ण झाड हे मी लावलेलं होतं आणि बघा किती छान त्याची पानं तयार झालेली आहेत. आणि आता सर्वच मी पानं त्याची तोडून घेते आणि मस्त आज मी आळूवडी बनवणार आहे याची. इथे पहा, कोथिंबीर आहे आणि कोथिंबीर बघा किती सुंदर तयार झालेली आहे. आणि ही कोथिंबीर मी बाल्कनीमध्ये लावलेली आहे. टेरेसवर लावली असती तर पावसाने पूर्ण खराब झाली असती, म्हणून मी इथे बाल्कनीमध्ये लावलेली आहे. आणि बघा किती सुंदर तयार झालेली आहे. आणि आता मला जेवढी पाहिजे तेवढीच मी तोडणार आहे. आणि तोडताना पूर्ण मुळापासून तोडू नका, तर अशी तोडा, म्हणजे पुन्हा त्याला छान नवीन फुटवे येतील आणि आपल्याला परत कोथिंबीर खाण्यासाठी भेटेल. आणि तोडून झाल्यानंतर आपल्याला गांडूळ खत द्यायचं आहे, म्हणजे पानांची वाढ छान होईल आणि 1-2 आठवड्यामध्येच पुन्हा पहिल्यासारखी तयार होईल कोथिंबीर. म्हणून अशीच तोडा तुम्ही, हाताने तोडा किंवा कैचीने कापा. आणि कोथिंबीर कापून झाल्यानंतर आपल्याला गांडूळ खत किंवा शेणखत द्यायचं आहे, म्हणजे पुन्हा आपल्याला कोथिंबीर खाण्यासाठी भेटेल. आणि तुम्हाला जर बाल्कनीमध्ये कोथिंबीर लावायची असेल तर मी
केला आहे नक्की
त्या पद्धतीने एकदा लावून पहा, तुम्हाला खूप छान रिझल्ट भेटेल. आणि छोट्याशा कुंडीमध्ये लावली तरीसुद्धा आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा कोथिंबीर तोडता येईल, म्हणून नक्की तुमच्या बाल्कनीमध्ये कोथिंबीर लावा. आणि खूप उन्हाची गरजसुद्धा पडणार नाही, एवढी सुंदर होते. आणि बघा कुठेही किडलेली नाही, एवढी छान तयार झालेली आहे कोथिंबीर.
इथे बघा वांग्याचं झाड आहे आणि एकच आहे आणि हे जुनंच झाड आहे माझं. मी काढून टाकलेलं नव्हतं कारण मागे सुद्धा त्याला 5 वांगी लागलेली होती आणि आत्ताही बघा लागलेले आहेत लहान लहान, म्हणून झाड काही काढता आलं नाही. पण बघा किती सुंदर अशी लागलेली आहेत वांगी आणि अजून लागतात बघा. आणि ही वांगी मस्त चवीला आहेत, म्हणून तुम्हाला लावायची असेल तर नक्कीच आता लावा. आत्ता जर लावले तर तुम्हाला हिवाळ्यामध्ये मस्त वांगी घरच्या घरी खाण्यासाठी भेटतील, म्हणून नक्की लावा. इथे बघा भेंडी आहे आणि भेंडी ही काही दिवसांनी आपल्याला तोडायला भेटेल. आणि भेंडीची वाढ बघा किती छान झालेली आहे आणि बाजूला बघा वाल आहे, वाल ही थोड्याशा शेंगा लागलेल्या आहेत, त्या आता मी तोडून घेते. थोड्याशा कोवळ्या आहेत पण मस्त आहेत चवीला ह्या शेंगा, म्हणून आता मी कोवळ्याच तोडून घेते. आणि सुरुवात आत्ताच झालेली आहे आणि ह्या बिया मी मागच्या वर्षी लावलेल्या होत्या, त्याच ठेवलेल्या होत्या आणि मला ह्या शेंगा आवडल्या म्हणून मी पुन्हा ह्या बी लावलेला आहे. आणि लावतानाचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलेला होता, ज्यावेळेस मी वालाच्या शेंगा वाल लावत होती तेव्हा. आणि आता बघा किती सुंदर तयार झालेल्या आहेत आणि जर अशा गुच्छांमध्ये लागल्या तर छान त्याची भाजीही भरपूर होते, म्हणून आपण आता हे तोडून झाल्यानंतर खत द्यायचं आहे. आणि इथे बघा एकच भेंडी आहे पण त्याला बघा किती भेंडी लागलेली आहेत आणि काही कडक झालेल्या आहेत, मी तोडलेल्याच नव्हत्या, एकच भेंडी होती म्हणून. आणि आता ही कोवळी आहे ती तोडून घेते आणि बाकीचे आहेत ते आता बियांसाठी ठेवून देते, म्हणजे आपल्याला बाजारातून बिया आणायची गरज पडणार नाही आणि त्याच बिया कडक झाल्यानंतर आपल्याला पुन्हा लावायच्या आहेत, म्हणजे आपल्याला सतत भेंडी खाण्यासाठी भेटेल. इथे पहा माठभाजी आहे आणि मस्त कोवळीच आहे आणि मागच्या वेळेस भरपूर सगळ्या ग्रो बॅगमध्ये माझ्या माठभाजी उगवलेली होती आणि ही आत्ता लेट उगवलेली आहे आणि मस्त कोवळी कोवळी आहे. आता मी सर्व तोडून घेते आणि बरीचशी माठभाजी मी काढून टाकलेली आहे कारण सर्वच ग्रो बॅगमध्ये माझी माठभाजी तयार झालेली आहे आणि याचं एकदा बी पडलं का खूपच होते. इथे बघा ड्रॅगनचं झाड आहे आणि त्याला फुलेही बघा किती सुंदर आलेले आहेत. मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवले होते तेव्हा खूप छोटेसे होते आणि आता मस्त मोठे तयार झालेले आहेत. आणि पावसाळाभर आम्ही छान ड्रॅगनची फळे खाल्लेली आहेत आणि अजूनही बघा फुले आलेली आहेत, म्हणजे अजून आपल्याला खायला भेटतील. आणि इथे बघा पिकलेले आहेत ती आता मी तोडून घेते. आणि जे ऑरेंज बघा तुम्हाला फूल दिसत असेल ते फूल होणार नाही कारण ते खराब झालेलं आहे फूल. आणि बाकीचे जे मोठे झालेले आहेत त्याची मस्त फळे तयार होतील. आणि तुम्हाला लावायचं असेल तर नक्कीच लावा. आणि इथे पहा माझी फळं तोडून झालेली आहेत, बघा दिसायला पण मस्त दिसतात आणि खूप गोड आहेत. आणि इथे पहा माझा कढीपत्ता आहे तोही बघा किती सुंदर झालेला आहे. आणि त्याच्यावर बघा तोंडलीचा वेल गेलेला आहे. तोंडली पावसाने जास्त लागलेली नाहीत म्हणून आता मी तोडत नाही, फक्त जे कढीपत्त्यावर वेल गेलेला आहे तिथेच तोंडली फक्त लागलेली आहेत.
आणि हे बघा, हे ड्रॅगन आहे. हे सुद्धा जी आता मी फळे तोडलेली आहेत त्यांच्यासोबतच हे लागलेलं होतं, पण हे खूप मोठं झालेलं होतं आणि पटकन पिकलं म्हणून हे आम्ही आधीच तोडलेलं होतं. आणि बघा, ज्यावेळेस असे छान झाडावर पिकतील तेव्हाच तुम्ही तोडा. जर थोडेसे कच्चे तोडले तर थोडेसे आंबट लागतात, पण असे पूर्ण पिकले तर खूप गोड लागतात. म्हणून असे पिकल्यावरच तुम्ही तोडा. आणि तुम्हाला लावायचं असेल तर नक्कीच लावा, खूप छान लागतात ही फळे आणि खूप मेहनतसुद्धा घ्यायला लागत नाही. तिथे बघा मी कापलेलं आहे, मस्त दिसतं. आणि आज बघा गुलाबाला किती छान फुले आलेले आहेत. फुले तर सततच येतात, पण आजची फुले तुम्हाला मी दाखवते. बघा किती सुंदर आलेले आहेत. आणि इथे पहा छोटंसं मस्त फूल आलेलं आहे. आणि हा सुद्धा मी कटिंग पासूनच लावलेला होता गुलाब. आणि हा तर कटिंग लावली तेव्हा तुम्हाला मी दाखवलेली होती. आणि आज बघा किती सुंदर फुले आलेले आहेत. आणि आता जेवढी पण जुनी फुले झालेली आहेत ती सर्व कट करून टाकायची आहेत. म्हणून तुम्हीही कटिंगपासून लावा, कारण बघा कटिंगपासून लावलं आणि किती छान रिझल्ट आलेला आहे. आणि इकडे बघा कारले आहे. कारलीही आता आपल्याला सर्व वेल काढून टाकायचा आहे. आणि सर्व मी टाकलेला सुद्धा आहे. आणि लास्ट हार्वेस्टिंग तुम्हाला दाखवायची होती म्हणून हा व्हिडिओ मी ठेवलेला होता. आणि आता ही बघा शेवटची माझी ही कारल्याची हार्वेस्टिंग आणि नवीन रोपे मी तयार केलेले आहेत आणि ते मी आता इथेच परत लावलेले आहेत. ह्याच ग्रो बॅगमध्ये तुम्हाला मी दाखवलेले आहेत. खूप छोटेसे आहेत आणि सुरुवातीला लावले तेव्हा खूप पिवळे पिवळे पडलेले होते, पण आता मस्त मुळे पकडलेले आहेत आणि आत्ता थोडेसे हिरवे व्हायला लागलेले आहेत. आणि तुम्हाला जर कारली खायला आवडत असेल तर नक्की लावा. आणि इथे बघा आता मी कारली सर्व तोडलेली आहे आणि ही माझी कारलीची शेवटची हार्वेस्टिंग होती. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू.